Kalyan महाराष्ट्राचा एक भाग, जो आपले प्राचीन मंदिर, किल्ले आणि इतिहासासाठी आधीपासूनच फेमस आहे. पण kalyanमध्ये अशी काही ठिकाणं आहेत ज्यांना काही लोक हॉन्टेड असल्याचा दावा करतात. अशाच दहा हॉन्टेड प्लेसेसबद्दल आपण आजच्या जाणणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला स्टार्ट करूया आजचा हा व्हिडिओ. श्री malangad माउंटेन्स. malangad, जो बाबा हाजी malangad म्हणूनही ओळखला जातो, हा माथेरान पर्वतरांगेतील एक स्थित डोंगरी किल्ला आहे, जो सुमारे सातशे एकोणनव्वद मीटर उंचीवर आहे. हा किल्ला एक रिलिजियस प्लेस असला तरी याच्या बाजूचा परिसर आणि हा पर्वत हॉन्टेड आहे असं सांगतात. फक्त हायकर्सच नाही तर इकडेचे स्थानिक लोकही सूर्यास्तानंतर इकडे जायचं अवॉइड करतात. लोक सांगतात अनेक वेळा जंगलात त्यांना एक बाई फिरत असताना दिसते. सोबतच लोक सांगतात की काही मुलं जी लहान लहान दहा ते बारा वर्षाची आहे त्यांना खेळताना दिसतात, पण त्यांच्या जवळ जाताच ते गायब होतात. Kalyan भिवंडी रोड, कोनगाव. Kalyan वेस्टमधला कोनगाव हा रस्ता रात्रीची वेळ सोडली तर खूप गर्दी आणि ट्रॅफिकचा आहे. खूप ॲक्सिडेंट या रस्त्यावर झाले आहे, त्यामुळे अशा ठिकाणी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज जास्त प्रमाणात दिसतात. प्रवासी सांगतात की अनेक वेळा अपघात झालेल्या लोकांच्या आत्म्याची सावली त्यांना रोड क्रॉस करताना दिसतात. पण यामध्ये सर्वात फेमस आहे त्या मुलाची आत्मा ज्याचा ॲक्सिडेंट या रोडवर झालेला. त्याची आत्मा नेहमी रस्ता क्रॉस करताना दिसते आणि रस्त्याच्या मध्येच येते आणि गायब होते. Shahad station road, Kalyan. हे ठिकाण एक्झॅक्ट kalyanमध्ये नाहीये, पण kalyanचाच एक भाग आहे. तो kalyan, shahad आणि उल्हासनगरला एकत्र जोडतो. इकडे एक फेमस स्टोरी आहे जी स्थानिकांकडून सांगितली जाते. अमावस्येच्या रात्री एक म्हातारी बाई या रस्त्यावरून फिरताना दिसते, जी तिकडून जाणाऱ्या प्रवाशांकडून लिफ्ट मागते आणि कोणी लिफ्ट दिली तर ती गाडीत बसते आणि रस्त्याचा शेवट यायच्या आधीच ती गायब होते. दी hundred feet road हा एक छोटासा रोड आहे जो आजूबाजूने बिल्डिंगने घेरलेला आहे. अनेक लोक मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकसाठी रोडवर फिरतात, पण खूप आधी या रस्त्यावर काही ॲक्सिडेंटही झालेले आहे. त्यामुळे अनेक वेळा लोकांना अंधाऱ्या रात्री इकडून प्रवास करताना अनइझी फील होतं आणि सावलीसारख्या माणसाच्या आकृतीही रस्त्यावर चालताना दिसतात.
Loco shed kalyan. ही जागा एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला बांधण्यात आली होती. ही बिल्डिंग अबँडन दिसत असली तरी कामगार अजून इकडे काम करतात. जसं तुम्हाला माहीत आहे की जागा जितकी जुनी तितक्या स्टोरीज आणि मान्यता. अशीच एक फेमस स्टोरी आहे एका माणसाची बॉडी इकडे भेटलेली, ज्याचा खून झालेला. त्याची आत्मा या शेडमध्ये फिरत असते. खूप साऱ्या वर्कर्सने त्याला बघितल्याचा दावा केला आहे आणि स्थानिक लोक तर दिवसाचाही तिकडे जात नाही. सध्याच्या काळात तर ड्रग ॲडिक्ट इकडे जास्त दिसतात. Kalyan east railway crossing, Kolsewadi. गव्हर्नमेंटने नवीन ब्रिज बांधण्याआधी खूप काळ या क्रॉसिंगचा वापर लोकांनी केला आणि नव्वदच्या दशकात अनेक सुसाईड ही मर्डर्स इकडे झाले. या निगेटिव्हिटीमुळे या जागी स्पिरिट्स खूप ॲक्टिव्ह आहे. अनेक जण सांगतात की पांढऱ्या साडीमध्ये महिला आणि बिना मुठीच्या बॉडी इकडे फिरताना बघितले आहे आणि मध्यरात्री, खास तर अमावास्येच्या रात्री हे नेहमीच दिसतात. patri pool. दर आठवड्याला या पुलावरून जाताना कमीत कमी दोन व्हेकल्स तरी बंद पडतात, ज्याचं मेन रिझन कोणालाच माहीत नाही. पण स्थानिक लोकांची या ठिकाणाबद्दल आपली स्टोरी आहे. काही जण म्हणतात याचं रिझन आत्मा आहे, ज्या पुरुषाचा इकडे अपघात झाला, तर काही म्हणतात एका मुलीने इकडून आत्महत्या केलेली, तिचाच आत्मा याचं रिझन आहे. वेगवेगळे लोक वेगवेगळी मान्यता ठेवतात. सर्वोदय मॉल. हा मॉल जास्त तर मूवीज बघण्यासाठी ॲक्टिव्ह आहे. या मॉलमधले बहुतेक शॉप बंद आहेत. या मॉलची एक स्टोरी अशी आहे की ज्याच्या सेकंड फ्लोअरवर असणाऱ्या वॉशरूममध्ये भूत आहे. बरेच वर्कर्स आणि सिक्युरिटी गार्ड संध्याकाळी सहा नंतर तिकडे जात नाही. लोक म्हणतात की आरशात एक सावली दिसते, जी त्यांना पकडण्याचा प्रयत्न करते आणि नंतर गायब होते. Waldhuni bridge. हा ब्रिज kalyan ईस्ट आणि वेस्टला जोडतो. हा kalyanच्या वन ऑफ the darkest एरियामध्ये येतो. या भागात नशेडी आणि बेवडे जास्त आहे. हा ब्रिज एकदम शांत असतो, कारण ब्रिजच्या सुरुवातीला हिंदू स्मशानभूमी आणि शेवटी ख्रिश्चन स्मशानभूमी, यामुळे यावर येणारे अनुभव तुम्ही समजू शकता. खूप लोकांनी या ब्रिजवर आपला जीव गमावला आहे आणि लोक रात्रीच्या वेळेस या ब्रिजवरून जाण्याचं अवॉइड करतात. अनेक वेळा या ब्रिजवर स्पिरिट दिसण्याचा दावा केला जातो. Ideal factory. ही फॅक्टरी मुख्यतः shahadमध्ये लोकेटेड आहे आणि याची आपली एक क्रिप्टी स्टोरी आहे की अशी की वीस वर्षांआधी ideal factory सक्सेसफुली सुरू होती, पण पावसाच्या एका रात्री ड्युटीवर असलेल्या सिक्युरिटी गार्डला कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आला. ते एका भाईवर भुंकत होते आणि त्याच्याच दुसऱ्या सेकंडला तिने डायच्या विहिरीमध्ये उडी मारली.
तिची बॉडी भेटली नाही, पण तेव्हापासून दर शुक्रवारी सिक्युरिटी गार्डना रात्रीच्या वेळेस त्या विहिरीतून वेगवेगळे भयानक आवाज ऐकू येऊ लागले. आणि दोन महिन्यानंतर तिकडे काम करणाऱ्या सर्व एम्प्लॉईजने असं काही स्ट्रेंज बघितलं की ऐंशी टक्के स्टाफने तेव्हाच रिझाईन दिले. त्याच्याच तीन महिन्यानंतर कंपनी बंद करण्यात आली. तेव्हापासून कोणतीच कंपनी किंवा वसाहत तिकडे बांधली नाही गेली. इवन आत्ताही तुम्ही तिकडे गेलात तर you will feel negative vibes आणि ती डायवेल अजूनही तिकडे आहे. मित्रांनो, आवडला का आजचा व्हिडिओ तुम्हाला? तर व्हिडिओला फटाफट लाईक करा आणि तुमच्याकडे काही विषय असतील तर तेही तुम्ही कमेंट करू शकता. मी Shailesh, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.